जय भवानी जय जगदंबे, नमन तुझं आंबे करून प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्या तान, शाहीर महाराष्ट्राचा प्राण. उडान मेरे सपनों की, उडान मेरे सपनों की. या शाळेमध्ये आलेल्या सर्व पालकांचं तुमच्याच जोरदार टाळ्यामध्ये सहर्ष करतो. जोरदार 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 टाळ्यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत. उड़ान मेरे सपनों की, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिन सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. शाळेचं महत्व, शाळा काय असते, शाळा कशाला म्हणावं? मानवतेच्या मळ्यामध्ये भलेपणाचं पीक लावावं, सद्गुणांची शेती करून संयमाचं अन्नधान्य पिकवावं, हे सांगणारे विचार शाळेमध्ये पेरले जातात. चारित्र्याच्या सिंचनातून संस्काराची रोपे उगवायला लावणारे विचार सुद्धा शाळेमध्येच दिले जातात. निंदेच्या पावसात भलेपणाची छत्री उघडून धरायला लावणारे विचार सुद्धा शाळेमध्येच दिले जातात. उडान मेरे सपनों की. APJ Abdul Kalam म्हणाले होते, सपने ओ नहीं होते, सपने ओ नहीं होते जो नींद में आते हैं, सपने ओ होते हैं वो नींद ही नहीं आने देते, वो नींद ही नहीं आने देते. उडान मेरे सपनों की. सचिन तेंडुलकर, कोण विचार केलं होतं फळी आणि चेंडू घेऊन प्रॅक्टिस करणारा व्यक्ती पुढे चालून भारत देशाचा क्रिकेटर बनला, तो म्हणजे सचिन तेंडुलकर. कोण विचार केलं होतं दुसऱ्यांच्या घरामध्ये वर्तमानपत्रे टाकणारा व्यक्ती पुढे चालून भारत देशाचा राष्ट्रपती बनला, ते म्हणजे APJ Abdul Kalam. आणि कोण विचार केलं होतं की महाराष्ट्रभर घोड्याची स्वारी करून स्वराज्य निर्माण केलं जातं, ते करून दाखवलं छत्रपती शिवाजी महाराज. अरे कोण विचार केलं होतं दुसऱ्याच्या पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरणारा व्यक्ती पुढे चालून हजारो पेट्रोल पंपाचा मालक बनला, तो म्हणजे धीरूभाई अंबानी. अरे कोण विचार केलं होतं की साध्याशा खेडेगावामध्ये हनुमंतवाडीमधून शिकणारा व्यक्ती पुढे चालून महाराष्ट्रभर नव्हे तर अख्ख्या इंडियामध्ये नाव करतो, आणि तेच आमच्या शाळेचे फाउंडर, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे शिवराजजी मोटेगावकर सरांसाठी. जोरदार जोरदार बिग क्लॅपिंग के साथ त्यांच्यासाठी जोरदार टाळी. ज्यांची मी उदाहरणं सांगितले ते सुरुवातीला शून्य होते, शून्य, काही नव्हतं, डझंट मॅटर. सचिन तेंडुलकरचं उदाहरण सांगितलं, APJ Abdul कलामचं उदाहरण सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं सांगितलं, ते सुद्धा शून्य होते, काही नव्हतं. शाळेमध्ये सुद्धा आमच्याकडे तुम्ही सोपवलेले विद्यार्थी सुद्धा शून्य आहेत, शून्य. गाडगं तेव्हाच वाजतं तो भट्टीमधून ज्यावेळेस गाडगं बाहेर पडतं, भट्टीमध्ये वाजल्यानंतर टंग टंग आवाज येतो, त्याच वेळेस त्या गाडग्यामध्ये पाणी साठलं जातं. आणि माझ्या पालकांनी सुद्धा तशाच मातीचा गोळा आमच्यासारख्या शिक्षकांसाठी दिलाय, म्हणून त्यांच्यासाठी थीम घेऊन आलेलो आहेत उडान मेरे सपनों की. म्हणून या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आणि उपस्थित पालकांचं मी जोरदार टाळ्यामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या शब्दाला मी पूर्णविराम देतो. Thank you, thank you, thank you.